कोल्हापुरात बस आणि दुचाकीचा भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, गांधीनगर पोलिसात तक्रार दाखल. कोल्हापुरात बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. उचगावच्या कमानीनजीक ही मोठी दुर्घटना घडलेली आहे. रमेश राठोड असं या घटनेत मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. या प्रकरणी गांधीनगर पोलिसात उशिरापर्यंत नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू होती. कोल्हापुरात आराम बस आणि दुचाकीची धडक झाल्याची घटना घडली आहे. उचगावच्या कमानीनजीक ही मोठी दुर्घटना घडलेली आहे. दुचाकीस्वार रमेश राठोड यांचा या घटनेत मृत्यू झालेला आहे. रमेश राठोड हे कोल्हापूर शहरात निघालेले असताना यावेळी लक्झरी बस उचगाव महामार्गाकडे येत होती. उचगाव कमानी जवळच्या चौकात दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. रमेश राठोड यांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.